नमस्कार मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 22 जून, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा खिल्लार बैल बाजार दाखवतोय. तरी अनवर शेठ यांची दावणी मित्रांनो, तर यांची दावणीवर झालेली तुम्हाला लाईव्ह सौदे वगैरे दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अनवर शेठ मित्रांनो एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आलेले आहे, टॉप क्वालिटी सर्व शेती कामाच्या जोड्या आहे मित्रांनो. तर चला मग तुम्हाला त्यांचे लाईव्ह सौदा वगैरे दाखवतो.
पुढे तो त्यानावर तुम्ही 15 द्या वाटले जा. नाही 32,000 बोला ना दादा. 31,000. चांगला बैल पैसा गायब देखू नका. हा त्यांचा बैल देऊन 20,000 सांगितलेले त्यांनी, मी फायनल 31,000 सांगितलेले.
20,000 सांगताय का ते? आपण फायनल 31 सांगितलेले.
हा व्यवहार होणार आहे, व्यवहारचा काही विषय नाही, व्यवहारच करू आपण, वापस नाही.
बरोबर.
सरका बरं जरा 2 मिनिटं पहिलवान. हा बरं 30,000. मी बी बरोबर सांगितलं ना, जाऊ द्या ना पैसा. कसं नाही बाकीने बोला ना. 21-25 बोलू नका रावण दादा, मग नाही वळस. मग चांगला बैल 2 मिनिटं ऐकल्या 2-4 हजार जास्त देखू नका. बैल क्वालिटी नाही ना हो. बाजीगर आहे, बाजीगर सारखाच आहे बैल.
बरोबर आहे.
हा
काय म्हणताय ते शेठ?
त्यांचा बैल देऊन ते 21 सांगताय, आपण फायनल 30,000 सांगितलेले. मंडळी बैल पायावर पाय ठेवणारे, थोडं बाजूला होऊन जा मंडळी प्लीज. हा चला रावण पहलवान कुठे गेले? दादा या चला पटापटा बोला. काय असलं आता कसं करू द्या जोडीचा या. नाही मग कसं राहत ते नंतर झाल्यावर कसं राहत, पटापट काय आहे पटापट बोला. आता मला म्हणा पुढे नाही म्हणा, नाही तर औषध नाही, पाणी पिऊ द्या, पिऊ द्या. त्यांना पाण्याची ताण लागलेली आहे, थोडा ब्रेक घ्या, ब्रेक नंतर होणार आहे.
बरोबर आहे. बरोबर. हो हो.
अरे व्यवहार कुठलाच आपला नाही झाला नाही असं नाहीये.
छोटा सोन्या आहे.
घेतलेले व्यवहार करणार आहे कमी जास्त.
बरोबर. होईल यार.
हा आणि ते कायमचे माणसं आहे आपले, व्यवहार तोडत नाही आपण.
बरोबर, 100%.
हा, दाताला किती?
दाताला करतात ते. या बैलाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे बरं.
बरोबर.
हा आणि आपण गिऱ्हाईकाला देणार आहे, वापस पाठवणार नाही. बोला ना सोडा ना तुम्ही.
बरोबर बरोबर.
नाही नाही म्हणजे कसं आहे थोडा व्यवहार ब्रेक नंतर होतो, पण ते हात बांधले ना व्यवहार थांबून जातो. चला इकडे या, पाणी पिणं झालं का तुमचं? ए सुनील बाहेर घे जरा, आडवं नका टाकू, तिकडे घे त्या बैलांना जरा एक झलक दाखवा त्यांची.
हे पाहून पडेल ना. 500 येतील ना.
चला दादा आता या बरं पटापट बोला, वडील बोला या आता या.
या ना सावली माहिती दादा.
सावली माया बोला, पण मोकळं बोला ना अशी तर. हा अरे तसं बोलू नका यार, हो सर्वांचे समजत, मन मोकळं बोला.
हा अरे 22,000
30
नाही.
29.
फायनल 22.
22 आणि 25 करू नका, मग मोठा अक्षरात तुम्ही बीच में जाएगा वो, थोडा दम ना जरा. त्यांचा व्यवहार चालू आहे आणि तू मधीच हे करतो. नाही नाही, द्यायचे नाही यांना, यांचा व्यवहार चालू आहे, तू मधी ते आता यांचा बोलता का दादा? 23 आणि 25 बोलू नका आणि मला 30 कोणी देत नाही. तुम्ही नेमन एक आकडा सांगा, व्यवहारच होणार शे. फक्त मनमोकळ्यावर बोला.
ठेवा तुम्ही सांगा तिकडे नाही 23 ना. चला ठोका.
29.
नाही ठेवा ठेवा ठोका तुमचा.
तुम्ही ना तिकडे फोटो देऊन बदला चालू आहे, मग तुम्ही सांगशात का होई जाई, त्यामुळे त्याला सांगा का थांबव थोडं.
25,000 रुपये द्या.
दादा 25,000 केलेले आहे त्यांनी.
25 केलेले आहे का?
बरं 27 बस असं आहे का?
25,000 केलेले.
दरे बैल दरे झालं, इकडे तिकडे नाही व्यवहार करायचा. थांब, दाखव इकडे मोबाईल दाखव. द्यायचे नाही दादा, इकडे चालू आहे. सारखा बाजूला. सर्वांचं लक्ष या बैलाकडे होतं.
बरोबर बरोबर.
हा 50-50 सोन्याचा भाऊ हा.
हा
तेव्हा जर ताप मारायला बैल आला नको पाहिजे.
छोटा सोन्या थांबत नाही तो जागेवर.
त्यांचा बैल घेतला, बैल घेऊन 25,000 रुपये घेतलेले.
बरोबर. बैल घेऊन
25,000 वरतून घेतले.
हा इथं खेडगाव बादशाहला दिलेला आहे.
25 आहे का?
खेडगाव वाचन.
नाव सांगा मालक, घेणारे नाव सांगा तुमचं.
तर मित्रांनो बदल्यावर व्यवहार झालेला आहे.
या पुढे या.
बैल धरा एका साईडला, तुमच्या मुलाला बोलवा.
असं एक साईड धरा. या इकडे इकडे ना पहिला पाहिजे उभे राहू.
त्यांचा मुलगा कुठे आहे? ए भाऊ, अरे बैल धरणार बरोबर.
नाव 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 सांगा.
नाव सांगा भाऊ तुमचं.
त्यांचं नाव शालिक कुंभारे, माझं नाव विशाल कुंभारे.
ये रे शहबाज,
विशाल कुमार.
हो विशाल कुंभार.
ये क्या बोल रहा है इधर देख, मोबाईल इसकी तरफ क्या.
आपला बहीण देऊ. अन्वर शेठ झाला का व्यवहार?
झाला झाला, त्यांचा बैल घेतला आणि 25,000 वरून घेतले.
कसा झाला? वरून घेतले.
बरोबर,
हा झाला व्यवहार झाला.
हा
काही मन मोकळं त्यांनी बी घेतला ना, आपण मन मोकळं दिलं.
मन मोकळं दिलेलं.
बांधले दादा दिला.
बघू शकता दिला मित्रांनो. अहो मला नाव सांगा, नाव सांगा आपलं.
चला एक साईडला घ्या आणि बैलाचा मागून फोटो घ्या. थांबा त्यांच्या.
तर मित्रांनो अनवर शेठ यांचे दावणीचे तुम्हाला बैल वगैरे दाखवतोय, बघू शकता तुम्ही. सर्व शेती कामाचे चालू बैल आहे मित्रांनो. आता कसं आहे, शेती कामाचे दिवस आहे, तर आता कोणालाही लाईन लावायला टाइम नाही मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही जोड्यांची क्वालिटी वगैरे, एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आहे मित्रांनो अनवर शेठकडे आज.
एकदम गरीब मार्के पैसे छोटा मालक त्या जोडीची 1,21,000 रुपये सांगायचे. 1,21,000 सांगायचे. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार. अजून कमी जास्त करू. हो 100% कमी जास्त होईल.
तर मित्रांनो त्या मोठी जोडीची 1,21,000 रुपये सांगायला किंमत आहे.
कसं आहे झाला व्यवहार?
हे आता यांच्या बदल्यावर व्यवहार चालू आहे.
बदल्यावर चालू आहे का?
त्यांच्या दोन बैल देऊन ते 45 म्हणून राहिले.
बरोबर.
भाऊ 60-61 म्हणून राहिला, पण व्यवहार होईल आता.
100%.
हा. दादा, हिशोबाने सांगा बरं.
बदल्यावर पहिले
बदला करता व्यवहार आहे.
या पुढं, पुढे या बरं.
हे पाय घेणार आहे.
घेणार ये.
ते घेणार आहे.
दादा, झालं का रे भाऊ? 45 नाही नाही 45
45 वर मारता.
मारता.
नाही नाही,
भाऊ ऐका ना.
अरे दादा.
ऐका का काका, 1000 2000 तर सगळ्यांचे मान ठेवा लागेल. वस्तू चांगली आहे. पैसे आहे ना, पैसे कुठे बी खर्च होऊन जातो. चीज आहे. पुरं गाव येईल पाहायला. दादा द्या इकडं.
हा ये भाऊ.
पाय. ऐकून घे, ते 60 आणि 50 वर व्यवहार नाही होत. हा, मग सांगतो तुम्हाला, हे 48,000 घे. अरे अरे ते बोल राहिले का? एक शब्द बोलले का ते? अरे ते 50 देत नाही, ऐकून घे.
अरे 50 वर होत नाही.
अरे परदिन ऐक ना. अरे दे जान दे, 48,000.
नाही रे,
अरे दे जान दे. अरे दादा, बेचारे वो 40,000 बोल रहे थे, हमने 8,000 बड़ा डाले बेचारे ने एक शब्द बोले नहीं.
55
दादा ऐकून घ्या, दादा ऐकून घ्या.
अरे पाहिले ना दादा,
नाही नाही बाधिक नाही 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 बोल रहे हो.
नाही नाही नाही.
नाही.
बदला झालेला आहे का? बैल घेऊन 48,000 रुपये का? बरं, तर मित्रांनो बदल्यावर व्यवहार झालेला आहे.
खलील भाई, झाला का व्यवहार?
हा, व्यवहार झाला.
कसं झाला व्यवहार?
पहिले घेऊन 48,000 रुपये घेतले.
बैल घेऊन 48,000 रुपये वरतून घेतले आणि दिले यांना. मालक नाव सांगा आपलं.
इकडं नाव सांगा. दादा, या पुढे. नाही, तुमचं नाव सांगा ना.
अनिल रामदास आयरे, जायखेडा.
अनिल आयरे, राहणार कुठले?
रामदास
जायखेडा.
जायखेड्याचे का?
सटाणा.
सटाणा तालुका आहे का?
बरोबर.
काय भाव झाला व्यवहार?
हा, बैल देऊन 48.
बैल देऊन 48.
गाव सांगा गाव.
तर मित्रांनो बैल देऊन 48,000 मध्ये व्यवहार झालेला आहे.
जोडी बी चांगली भेटली ना दादा.
हा, जोडी पण एक नंबर आहे ना.
नगीना आहे, नगीना आहे.
लाखची गाडी बांधली, कोणी पाहणार नाही.
बरोबर.
बरोबर.
हे त्यांनी बी धरले नाही, आपण बी धरले नाही.
बरोबर.
हे त्यांना एक अकराला पडले. हो.
बरोबर.
आणि हे ना फॉर्च्युनर आहे दादा, फॉर्च्युनर.
एक नंबर जोडी करतात.
त्यांचे वासर नाही, बैल आहे, फक्त बैल आहे. हा, पण कामाचे बैल आहे त्यांचे बी. पण त्यांना आहे ना हौस होती की भारी घ्यायचे पोरांना, म्हणून त्या बाबांनी भारी बैल घेतले.
फक्त रस्त्याच्या काट्याला शोभा.
एक नंबर. हा.